त्याचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, कुठल्या गटाकडून आणि कुठल्या गणामध्ये आहे का, कशा पद्धतीने आहे?
आम्ही आज आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, माजी मुख्यमंत्री व आजचे उपमुख्यमंत्री यांच्या पक्षातून शिवसेने पक्षाचा AB form जोडून उमेदवारी दाखल केलेली आहे.
कुठल्या
केम जिल्हा परिषद गटातून
उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
हो.
परंतु आपण राष्ट्रवादीचे पदाधिकारी होता, त्या संदर्भात काय सांगताय?
मी संबंधित जिल्हाध्यक्षांना मी राष्ट्रवादी सरचिटणीस काँग्रेस पक्षाचा राजीनामा सुपूर्द केलेला आहे.
काय कशा पद्धतीनं काय अपेक्षा आहे तुम्हाला, कशा पद्धतीनं तुमची लढत होईल आणि कुठल्या नेमक्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवणार?
मी जनतेच्या दारात आत्तापर्यंत 10,000 कुटुंबाला घर टू घर भेट घेतलेली आहे. मला जनतेचा सपोर्ट आहे. मी गेली 30 वर्ष सार्वजनिक काम करत असताना पहिल्यांदा OBC महिला या राखीव पदावर माझी पत्नी सौ साधना उभा करत आहे. मला जनतेचा भरभरून सपोर्ट आहे. जनतेच्या मताचा आदर करून आणि आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांनी दिलेला AB फॉर्माचा मान राखून आम्ही शिवसेना पक्षातून लढत आहे.
तुमच्या पत्नीचं उमेदवाराचं नाव काय?
साधना अण्णासाहेब पवार.